नवनाथ भक्तिसार अध्याय चौथा याचा भावार्थ. हा अध्याय वाचनाने किंवा श्रवणाने कपटाची बंधनव्यथा सुटेल व शत्रूचा पराभव होईल. श्री गणेशाय नमः. रामेश्वरहून मच्छिंद्रनाथ हिंगळा देवीच्या दर्शनास गेला. तिला आदिशक्ती ज्वालामुखी असेही म्हणत असत. तिचे स्थान भयंकर निबिड अशा अरण्यात खूप आत होते आणि मोठ्या धैर्यधराचाही जागीच प्राण जावा इतके भेसूर होते. तरीही मच्छिंद्र तिच्या द्वारी गेला. झाडीत लपलेल्या त्या महाकाय प्रवेशद्वारावर अष्टभैरवांचा जागता पहारा होता. मच्छिंद्राला पाहताच त्यांनी त्याची परीक्षा घेण्याचे ठरविले आणि गोसाव्याच्या रूपात प्रकट होऊन म्हणाले, काय रे, कोठे चाललास? त्यावर नाथाने देवी दर्शनासाठी चाललो आहे असे उत्तर देताच ते म्हणाले, आम्ही देवीचे द्वारपाल आहोत. येथे येणाऱ्या प्रत्येकाच्या पापपुण्याची चौकशी करतो आणि जे पुण्यवान असतील त्यांनाच आत सोडतो. जर कोणी खोटे बोलून आत जाण्याचा प्रयत्न केला तर ते द्वार लहान होते आणि मनुष्य आत अडकतो. तेव्हा तुझे खरे पापपुण्य आम्हाला सांग आणि मगच पुढे जा. त्यावेळी नाथ म्हणाला, आजपर्यंत नीतीला सोडून काही केल्याचे मला आठवत नाही. कसले पाप कसले पुण्य मला काही माहीत नाही. आजवर माझ्याकडून जे काही बरी वाईट कर्मे घडली असतील ती सर्व परमेश्वरासाठी घडली आहेत. तेव्हा बाजूला व्हा आणि मला जाऊ द्या. पण भैरव हटले नाहीत. तू आपल्या पापपुण्याचा झाडा दिल्याशिवाय आम्ही तुला आत जाऊ देणार नाही आणि आमचे न ऐकता पुढे जाण्याचा प्रयत्न केलास तर मात्र तुला दंड करू असे म्हणाले. ते ऐकून मच्छिंद्र संतापला आणि त्यांच्याकडे तिरस्काराने पाहू लागला. चिलटानो, मला दंड देण्याची भाषा करू नका. या महासमर्थ नाथापुढे तुमच्यासारख्या मशकांचे काहीही चालणार नाही. ते ऐकून आठही भैरव संतापले, लालबुंद झाले आणि आपापली शस्त्रास्त्रे सावरून नाथावर धावले. तेव्हा नाथाने चिमूटभर भस्म वज्रपंजर मंत्राने भरून आपल्या भाळी लावले. त्यामुळे त्याचे शरीर वज्रासारखे अत्यंत कठीण झाले. भैरवाचे कोणतेही शस्त्र त्याच्यावर चालेना. तेव्हा नाथापुढे आपली समस्त शस्त्रे कुचकामी ठरलेले पाहून भैरवांचा तो समुदाय भयंकर पिसाळला. त्यांनी त्याच्यावर वात, काम, इंद्र, सर्प, ब्रह्मा, रुद्र, दानव, कृतांत अशा एकापेक्षा एक भयंकर अस्त्रांचा एकाच वेळी मारा केला. त्या भयंकर अस्त्रांनी असं म्हणतात प्रलय काळासारखे प्रचंड थैमान घातले.
पण नाथ डगमगला नाही. त्याने मोठ्या धैर्याने हाहाकार माजविणाऱ्या त्या अस्त्रावर प्रतिअस्त्रांची योजना करून भैरवांचे ते अस्त्रबल प्रभावहीन व नामशेष करून टाकले आणि त्याचवेळी वाताकर्षणाचा प्रयोग करून त्या भैरवांना निपचित पाडले. त्या युद्धात इंद्रशक्तीने जो भीषण नाद केला तो ऐकून देवीने तो काय प्रकार आहे ते पाहण्यासाठी आपल्या मातृकागणांना पाठविले. त्यांनीही मच्छिंद्रावर शस्त्रास्त्रांचा प्रचंड मारा केला, पण त्या वीरश्रेष्ठ नाथाने खंबीरपणे त्या सर्वांचे निवारण करून कामशरावर मोहनास्त्राची योजना करून ते त्या देवतावर सोडले. त्यामुळे त्या देहभान विसरून पिशाचवत चाळे करू लागल्या. मग नाथाने विद्यागौरव अस्त्राच्या साहाय्याने त्या सर्वांना निर्वस्त्र केले आणि मायास्त्राच्या साहाय्याने अनेक पुरुष निर्माण करून तत्काळ स्मृती अस्त्र जपले. त्यामुळे मातृका देहभानावर आल्या आणि आपण नम्रपणे नाचत असून समोर अनेक पुरुष आपल्याकडेच पाहत आहेत हे लक्षात येताच लज्जित होऊन सैरावैरा पळाल्या. मार्गामध्ये त्यांनी अष्टभैरवांना निचेष्ट पडलेले पाहिले तेव्हा तर त्यांची बोबडीच वळली. भयभीत झालेल्या त्या देवतांनी स्वरक्षणासाठी जगदंबेकडे धाव घेतली आणि धापा टाकीत सर्व वृत्तांत तिला सांगितला. दाशींकडून जतीचे वर्तमान समजताच देवीने अंतर्दृष्टीने पाहिले असता तिला तो रणधुरंधर जती मच्छिंद्रनाथ असल्याचे कळले. तिने आपल्या दाशींना धीर देऊन त्यांना नेसावयास दुसरी वस्त्रे दिली. त्यानंतर जगदंबा स्वतःच नाथाला भेटावयास गेली आणि तिने मोठ्या वात्सल्याने त्याला पोटाशी धरले. नाथानेही तिला भक्तिभावाने वंदन केले. तेव्हा जगदंबेने त्याला आपल्या मांडीवर बसविले आणि त्याच्या अतुल पराक्रमाचे कौतुक करून अष्टभैरवांना जागृत करण्यास सांगितले. त्यावेळी तिच्या शब्दांचा मान राखण्यासाठी नाथाने वाताकर्षण अस्त्र काढून घेताच ते सर्व भैरव भानावर आले. त्यांनी अंबिकेच्या मांडीवर बसलेल्या नाथांच्या सामर्थ्याची व पराक्रमाची स्तुती केली आणि देवीला नाग अश्वत्थाची हकीकत सांगून आपण याची परीक्षा पाहिल्याचे स्पष्ट केले. भैरव मुखीचा वृत्तांत ऐकून देवीच्या मनातही नाथाच्या विद्येचा चमत्कार पाहण्याची उत्सुकता निर्माण झाली. तेव्हा तिच्या विनंतीवरून नाथाने नागास्त्र आणि वायुस्त्राचा एकाच वेळी प्रयोग करून एका पर्वताला आकाशातून उडवून त्याला भ्रमण करायला लावले. ते पाहून देवी थक्क झाली. तिने नाथाची फजिती करण्यासाठी तो पर्वत आपल्या शक्तीने खाली पाडण्याचा प्रयत्न केला, पण उपयोग झाला नाही. नाथाने योगबलाने तो पर्वत पुन्हा जागेवर ठेवला. त्यावेळी त्याच्या सद्विद्येचे सामर्थ्य पाहून प्रसन्नचित्त हिंगळादेवीने त्याला स्पर्शास्त्र व भिन्नास्त्र अशी दोन अस्त्रे दिली. त्यानंतर 3 दिवस मातेसमवेत राहून मच्छिंद्र पुढील तीर्थयात्रेस निघाला.